काही वेळाने अनिकेत तिच्याकडे पाहतो. ती जागी असते पण काहीच बोलत नाही. तो तिचा हात हातात घेत, अवनी, मला वाटतं आता आपण नवरा बायको म्हणून एकमेकांचा विचार केलाच आहे तर आपण तसे वागायचा प्रयत्न करायला हवा. त्याचे बोलणे ऐकून ती गोंधळून त्याच्याकडे पाहते. तिचा गोंधळलेला चेहरा बघून अनिकेत पुढे होत तिच्या कपाळावर किस करतो आणि हसत तिच्या डोळ्यात पाहत, लग्नानंतर नवरा बायकोला एकमेकांना समजून घेण्याची गरज असते, तशीच एकमेकांचा विचार करून त्यांच्या नात्याला पुढे न्यायची सुद्धा गरज असते ना? आता अवनीला त्याच्या बोलण्याचा अर्थ समजला होता आणि ते समजताच तिचे गाल लाल होतात आणि ती लाजून डोळेसुद्धा बंद करून घेते. ते बघून अनिकेत तिला ओढून त्याच्या अंगावर झोपवतो आणि तिच्या पाठीवरून हात फिरवत, अवनी, तुला नाही वाटत का नवऱ्याकडून तुझे लाड करून घ्यावे म्हणून? तशी अवनी अजूनच लाजून त्याच्या चेस्टवर तिचा चेहरा घुसळते आणि तिची मिठी अजूनच घट्ट करते. तिची झालेली अवस्था त्याच्या लक्षात येताच तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत, तशी घाई नाहीये, तुझ्या मनाविरुद्ध मी काहीही करणार नाही. तुझी इच्छा असेल तरच आपण पुढचा विचार करूया. मी तुला फोर्स करणार नाही. तो असे बोलताच आता कुठे अवनीला रिलॅक्स वाटत होते. तिच्या मनात आता त्याच्याबद्दल विचार येतायत, खरंच किती समजदार आहे ना हे. ती काही बोलत नाहीये म्हणून अनिकेत म्हणतो, चल झोप, खूप उशीर झाला आहे आणि जास्त विचार करू नकोस, अजून वेळ आहे त्याला. आणि हसतच त्याची मिठी घट्ट करतो आणि डोळे मिटून घेतो. आता दोघांच्या मनात एकच विचार चालू असतात आणि ते म्हणजे त्या दोघांचे झालेले पहिले वहिले किस. त्यांच्या आयुष्यातील खूप सुंदर असा क्षण होता तो. ते आठवताच त्यांच्या दोघांच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते. असे क्षण आठवत त्यांना कधी झोप लागते त्यांचे त्यांना कळत सुद्धा नाही. सकाळी सकाळी अवनीला जाग येते. ती डोळे किलकिले करून पाहते तर ती अनिकेतच्या मिठीत असते. ते बघून तिला खूप छान वाटते आणि त्याच्याकडे पाहत तिला त्याचा काल झालेला पहिला किस आठवतो आणि तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते. ती अनिकेतकडे खूप प्रेमाने पाहत असते आणि आपला हिरो शांत झोपलेला असतो. झोपलेले असताना किती शांत दिसतात ना तुम्ही, नाहीतर थोड्या थोड्या गोष्टीने राग येतो तुम्हाला. न राहून तिने त्याच्या गालाला किस केले आणि हळूच उठून ती बाजूला झाली. ती फ्रेश व्हायला निघून गेली. बाथरूमच्या दरवाजाचा आवाज येताच अनिकेत डोळे उघडतो आणि त्याच्या गालाला हात लावत हसत असतो. अवनी उठून त्याच्याकडे पाहत होती तेव्हाच तिच्या हालचालीने त्याला जाग आली होती, पण तो डोळे मिटून झोपायचे नाटक करत होता. ती आत जाताच अनिकेत उठून त्याच्या केसांमधून हात फिरवतो आणि त्याचे वर्कआउट करायला निघून जातो. अवनी तिचं आवरून बाहेर येते तर तिला अनिकेत दिसत नाही. ते बघून ती गालातल्या गालात हसते आणि किचनमध्ये निघून जाते. आई आणि ती मिळून नाश्ता आणि जेवण बनवत असतात. त्यांचे झाल्यावर अवनी आत येते आणि कॉलेजला जायची तयारी करत असते. तोच अनिकेत पण फ्रेश होऊन बाहेर येतो आणि तिच्या मागे उभा राहतो आणि आरशातून तिच्याकडे पाहत असतो. ते बघून अवनी लाजून तिची नजर खाली घेते. तिच्या वागण्याचे त्याला हसू येते.
तो तिला मागून मिठी मारतो आणि तिच्या गालावर किस करतो. त्याच्या तेवढ्या करण्याने सुद्धा ती कावरी बावरी होऊन इकडे तिकडे पाहत असते. अनिकेत हसत, अवनी अशी लाजत राहशील तर कसे होईल ना माझे? आणि त्याचे तिच्या पोटावर असलेले हात अजूनच घट्ट होतात. तशी अवनी लाजून तिचा चेहरा दोन्ही हातांनी लपवते. अनिकेत पुढे बोलणार की आई अवनीला बोलवतात. त्या आवाजाने दोघं पटकन बाजूला होतात. अवनी तर लाजून बाहेर पळत जाते. आणि अनिकेत हसत त्याच्या केसांवरून हात फिरवतो आणि त्याचा आवरायला घेतो. अवनी बाहेर येताच नॉर्मल चेहरा ठेवते, कारण आई पप्पा समोरच बसलेले असतात. अवनी चल नाश्ता करून घे. अवनी त्यांच्याजवळ जाऊन बसते आणि प्लेट घेत खाणार की तिचे लक्ष अनिकेतकडे जाते. आज त्याने फॉर्मल कपडे घातलेले असतात, त्यात तो कमालीचा हँडसम दिसत होता. अवनी तर तोंड उघडे करून त्याच्याकडे पाहत असते. तिला तसे बघून अनिकेत हसत तिच्या शेजारी येऊन बसतो. हे सुद्धा तिला कळत नाही. आई त्यांच्याकडे पाहत, अनिकेत ही प्लेट घे आणि नाश्ता करून घे. आईच्या आवाजाने अवनी भानावर येते. आणि अनिकेतला तिच्या जवळ बसलेले बघून ती अंग चोरून घेते. पण आपला हिरो मात्र तिला स्पर्श करून मुद्दाम त्रास देत होता. त्याचा स्पर्श होताच अवनीच्या पोटात फुलपाखरे डान्स करतात की काय असे तिला वाटत होते. त्यांचा सगळ्यांचा नाश्ता होतो आणि ते दोघं जायला निघतात. आता सुद्धा अवनी एवढी लाजली होती की त्याच्याकडे पाहत सुद्धा नव्हती. त्याने गाडी स्टार्ट केली आणि अवनी त्याच्यामागे बसली. रोज बिनधास्तपणे त्याच्या कमरेवर हात ठेवायची, पण आज तिला खूपच वेगळे वाटत होते. ती जोपर्यंत हात ठेवत नाही तोपर्यंत अनिकेत गाडी पुढे नेतच नाही. हे गाडी का पुढे नेत नाहीये याचा विचार अवनी करत असते. आणि तिच्या लक्षात येते तिने आज त्याच्या कमरेवर हात ठेवला नाहीये आणि ती हसत त्याच्या कमरेवर हात ठेवते. तिने हात ठेवताच अनिकेतच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल येते आणि तो हसत गाडी चालवत असतो. अवनीसुद्धा मागे बसून गालातल्या गालात हसत असते. तसे तर दोघे रोजच बाईकवर जायचे, पण आजचा स्पर्श, एकमेकांबद्दल येणारी फिलिंग त्यांना खूप छान वाटत होती. खूप हॅपी होते ते दोघं. अनिकेत तर एवढा हॅपी होता की आनंदाच्या भरात तिला कॉलेजला घेऊन येतो. कॉलेजजवळ पोहोचताच ती खाली उतरते आणि त्याला बाय म्हणते. अनिकेतसुद्धा तिला हसत बाय करतो आणि निघून जातो. आज अवनी खूप हॅपी होती तर तिचा पूर्ण दिवससुद्धा आनंदातच जातो. असंच त्यांचा दिवस निघून जातो. हळूहळू सगळे आपापल्या कामात रुळले होते. पप्पा पण आईंना मदत करत होते. त्याने आई पण हॅपी होत्या. अनिकेत पण फॅक्टरीमध्ये खूप बिझी असायचा. कधी कधी तर त्याला घरी यायला एवढा वेळ व्हायचा की अवनी झोपून गेलेली राहायची. जास्त वेळ दोघं एकमेकांना देऊ शकत नव्हते तरी ते समजून घेत होते. असेच 8-9 महिने होऊन जातात. या महिन्यात अवनीचे इंजिनिअरिंगचे पहिले वर्ष कंप्लीट झाले होते. तिच्या मेहनतीने ती चांगले पर्सेंटेज मिळवून पास झाली होती.
तिच्या या यशामुळे घरातील सगळे हॅपी होते. या 8-9 महिन्यात अवनीच्या अभ्यासासाठी अनिकेत तिच्या जास्त जवळ गेला नव्हता. हळूहळू तिला तिच्या नवऱ्याचा स्वभाव कळला होता आणि अवनी त्याचा मूड बघून तिचे लाड त्याच्याकडून करून घ्यायची. आता कॉलेज सुरू व्हायला वेळ असल्यामुळे ती घरी राहून आई पप्पांना मदत करत होती. अनिकेतचा लोड वाढल्यामुळे तो फॅक्टरीमध्ये तर काम करायचा, पण घरी आल्यावर सुद्धा कामात बिझी राहायचा. त्याला बिझी बघून अवनी तर झोपून जायची. काही दिवस त्यांचे असेच चालू होते. पण आज काहीही करून अवनी जागी राहणार होती. ती रूममध्ये आली तर रोजप्रमाणे अनिकेत त्याच्या कामात बिझी होता. ती त्याच्याकडे पाहते आणि तिचे कपडे घेऊन चेंज करायला जाते. कपडे चेंज करून बाहेर येते तरी अनिकेतचे तिच्याकडे लक्ष नसते. ती बराच वेळ रूममध्ये येरझाऱ्या मारत होती. ती आज जागी आहे हे काम करत असलेला अनिकेत पाहतो आणि काहीतरी विचार करतो आणि लॅपटॉप बंद करून फ्रेश व्हायला निघून जातो. तो आत जाताच अवनी बेडवर आडवी होते, कारण त्याने लॅपटॉप बंद केले म्हणजे त्याचे काम संपले होते. तोच अनिकेत फ्रेश होऊन बाहेर येतो. तिला बेडवर झोपलेलं बघून तो हसत त्याचा टी शर्ट काढतो आणि लाईट बंद करून तिच्या शेजारी झोपतो. तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढतो. तिच्या कपाळावर किस करत, बायको, आज झोप नाही येत आहे का तुला? रोज तर माझी वाट न पाहता झोपून गेलेली असते. मला आज बोलायचे होते तुमच्यासोबत, म्हणून मी जागे होते. बोल, काय बोलायचे आहे? अहो ते म्हणजे मागच्या काही दिवसांपासून तुम्ही खूप बिझी आहात, खूप लोड आहे का? ती असं बोलताच अनिकेत हसत त्याची मिठी घट्ट करतो. मी जो काही लोड घेतोय ना, त्याने आपल्या सगळ्यांना एक चांगली बातमी मिळणार आहे. अवनी आनंदाने, काय बातमी मिळणार आहे? ते तर नाही सांगू शकत मी. पण जेव्हा मिळेल तेव्हा तू, आई पप्पा खूप आनंदी असतील. मग लवकर सांगा ना, वेळ का लावत आहे? काही गोष्टी वेळेवर सांगायच्या असतात बायको. तिला माहिती होते तिने कितीही विचारले तरी तो काही सांगणार नाहीये म्हणून ती जास्त काही न विचारता त्याच्या मिठीत शांत पडून राहते. खूप दिवसानंतर ते असे एकमेकांच्या मिठीत झोपले होते, त्यामुळे त्यांना खूपच भारी वाटत होते. दोघं शांतपणे एकमेकांच्या मिठीत झोपून जातात. सकाळी अनिकेत लवकर फॅक्टरीमध्ये निघून जातो. आज आई पप्पांना पण काम होते म्हणून ते बाहेरगावी गेले होते. संध्याकाळपर्यंत येणार होते. मॅडमला सुट्ट्या असल्यामुळे निवांत होत्या. सगळं काही आवरून झाले होते. आता काय करायचा याचा ती विचार करत असते. शेवटी टीव्ही लावते आणि पाहत असते. तोच बाहेरून आवाज येतो, अवनी, अवनी. अवनी उठून बाहेर पाहायला जाते तर बाहेर डिंपल उभी असते. सुट्ट्या असल्यामुळे त्या दोघींची भेट झाली नव्हती. डिंपलला बघून अवनीला खूप आनंद होतो आणि ती हसत तिला मिठी मारते. खूप हॅपी होत्या दोघी एकमेकींना भेटून. अवनी डिंपलला मिठीतून बाजूला करत, डिंपल तू इकडे? अगं गावात आले होते आईसोबत, मग तुला भेटायला आले. बरं चल आत जाऊया. आणि त्या आत येतात. खूप दिवसानंतर भेटल्या होत्या तर त्यांच्या गप्पा चालू होत्या. अशाच गप्पा मारत असताना अवनीला काहीतरी आठवते आणि ती डिंपलला विचारते, डिंपल तू माझ्यासोबत शेजारच्या गावात येशील का? मला काही सामान घ्यायचे आहे. डिंपल हसत, मी तर येईल, पण तुझ्या नवऱ्याला विचार, म्हणजे तो तुला शेजारच्या गावात जायची परमिशन देईल का? तशी अवनी डिंपलला फटका मारते.
हो गं, येईल मी तुझ्यासोबत, पण जिजू काही बोलणार नाही ना? अगं त्यांचा विचार तू करू नकोस, मी आहे ना, बघ मी काय करते. आणि ती फोन घेते आणि तिच्या लाडाच्या नवऱ्याला लावते. पलीकडून एका रिंगमध्येच फोन उचलला जातो. ते बघून डिंपल ओ हो म्हणते. डिंपलचा आवाज ऐकून अनिकेत विचारतो, डिंपल आली आहे का? हो अहो. बरं तू का फोन केलास? अहो ते मला काही सामान घ्यायचं आहे, तर मी आणि डिंपल शेजारच्या गावाला जाऊ का? ह्यावर अनिकेत त्याच्या कपाळावर अंगठा फिरवत, मी येईल ना तुझ्यासोबत, म्हणजे गाडीवर जायला वेळसुद्धा लागणार नाही. अहो ते मला डिंपलसोबत जायचे आहे. आणि माझ्यासोबत यायला काय प्रॉब्लेम आहे तुला? अहो तसे काही नाही, पण डिंपल आहे ना सोबत, प्लीज जाऊ द्या ना मला. त्याला माहिती होते ती काही ऐकणार नाही म्हणून तो तिला जायची परमिशन देतो. परमिशन भेटताच अवनीला खूप आनंद होतो आणि ती लाडात येत, अहो तुम्ही ना या जगातील सगळ्यात चांगले हसबंड आहात. अनिकेत हसत, मस्का लावून झाला असेल तर वेळ वाया घालवू नकोस आणि जा, आणि हो पैसे लागले तर कपाटातून घे. हो अहो घेते. आणि ते फोन ठेवतात. अवनी हसत डिंपलकडे पाहत, चल परमिशन मिळाली जायची. डिंपल पण हसत हो म्हणून मान हलवते. इकडे अनिकेतसुद्धा हसत, वेडी आहे माझी लहान बायको, लहान जरी असली तरी खूप समजदार आहे. अवनी तू जशी सगळ्यांची काळजी घेतेस ना, सगळ्यांशी प्रेमाने वागतेस ना, तसंच काही मी पण ठरवले आहे. तुला नेहमी आनंदी ठेवायचा मी प्रयत्न करेल. आपले लग्न झाले तेव्हापासून माझ्या जो काही बदल झाला आहे तो तुझ्यामुळे आहे अवनी. आणि तो विचार करत करत त्याचं काम करत असतो. इकडे डिंपल आणि ती निघाली गावाला जायला. बोलत बोलत बस स्टॉपला पोहोचल्या आणि तिथून ऑटोने गेल्या. आज अवनी आनंदाने जे काही तिला लागेल ते घेत होती. तसे अनिकेत सोबत असताना सुद्धा अनिकेत तिला सगळं काही घेऊन देत होता. पण मैत्रिणीबरोबर बाहेर खरेदीचा आनंद काही वेगळाच असतो ना. त्याचे घेऊन झाल्यानंतर त्या मस्त पाणीपुरी खातात आणि घरी जायला निघतात. गावात पोहोचतात. डिंपल तिच्या घरी निघून जाते. अवनीसुद्धा चालत घरी येत असते. शेताचा रस्ता असल्यामुळे दुपारच्या वेळेला कुणीही नव्हते. एकटीच चालत जात असते की तिला समोरच्या वेलीवर मोगऱ्याची खूप सारे फुलं दिसतात. ते बघून तिला आनंद होतो आणि ती विचार करते तोडून घरी घेऊन जाऊ म्हणून. अवनी एक एक करून फुले तोडत होती. खालची सगळी फुलं तिने तोडली आणि वर राहिलेली फुले पाय हात उंच करून तोडायचा ती प्रयत्न करत होती. आणि ते फुलं तोडायच्या गडबडीत तिचा पाय सरकतो आणि ती खाली पडते. हे एवढे अचानक होते की तिला पण कळत नाही. पण खाली पडताच तिला लागले आणि ती वेदनेने विव्हळली. कशीतरी स्वतःला सावरत ती उठली आणि तिचा ड्रेस झटकत तिच्या हाताला चांगलाच मुक्का मार बसला होता. ती तिथे न थांबता पटापट चालत घरी येते. घरी येताच लागलेल्या ठिकाणी ती पाहत असते तर तिथे निळे काळे झालेले असते. बापरे, खूपच त्रास होतोय, यांना कळले तर अवनी तुझे काही खरं नाही. आणि ती पटकन तिथे झेंडूबाम लावते आणि बेडवर आडवी होते. काय गरज होती अवनी तुला फुलं तोडायची?
स्वतःला शिव्या देत तिचा कधी डोळा लागतो तिचे तिला कळत नाही. तिला जाग येते तेव्हा 5:30 वाजलेले असतात. ती उठून फ्रेश होते आणि चहा ठेवते. तिच्या हाताला लागलेले दुखत होते, पण ती अनिकेतच्या भीतीने दुर्लक्ष करत होती. कारण त्याला समजले तर तो तिला किती रागवेल माहिती होते तिला. त्याच्या भीतीने तिचा चहा पिऊन होतो. चहा पिल्यानंतर ती सगळं घर झाडते. तोच तिला आईंचा फोन येतो. ते आज पप्पांच्या नातेवाईकांकडे थांबणार होत्या. त्यांच्याशी बोलून झाल्यानंतर अवनी विचार करत असते, म्हणजे आज आम्ही दोघंच घरी आहोत आणि त्यात मला हाताला मुक्का मार लागला आहे. यांना कळले तर काय होईल यानेच तिला भीती वाटत होती. ती तिचे विचार झटकते आणि काय जेवण बनवायचे त्याचा विचार करत किचनमध्ये येते. इकडे आईंनी अनिकेतला पण फोन करून कळवले होते की आज घरी लवकर जा म्हणून. त्यांचे बोलणे झाल्यावर अनिकेत घरी जायला निघतो. काही वेळातच घरी पोहोचतो. त्याच्या बाईकचा आवाज अवनीला येतो, पण ती मुद्दाम बाहेर जात नाही. अनिकेतला वाटतं आज आई नाहीये म्हणून बाहेर आली नसेल. तो जास्त विचार न करता फ्रेश व्हायला निघून जातो. फ्रेश होऊन बाहेर येतो आणि किचनमध्ये येतो. तिच्याजवळ उभं राहून, मी पण मदत करू तुला? तो असे बोलताच ती घाबरून त्याच्याकडे पाहते. अनिकेत मात्र भाजी हलवत असतो तर त्याचे लक्ष तिच्या चेहऱ्याकडे नव्हते. अवनी पटकन तिचा चेहरा नॉर्मल करते आणि समोर पाहत, नाही सगळं तयार झालंय, ते भाजीला उकळी यायची बाकी आहे. तो अवनीकडे पाहतो तर ती आज त्याला गोंधळलेली दिसते. तो तिला मागून मिठी मारतो आणि तिच्या मानेवर ओठ टेकवत, अवनी तू ठीक आहेस ना? एवढी गोंधळलेली का दिसते आहे? हो मी ठीक आहे, ती नजर इकडे तिकडे फिरवत बोलते. अनिकेत मात्र तसंच तिच्या मानेवर ओठ फिरवत असतो. तोच त्याचा फोन वाजतो आणि तो बाजूला होतो. तो बाजूला होताच अवनीने रोखून धरलेला श्वास ती सोडते. देवा वाचव मला, एवढं ती मनात बोलते आणि गॅस बंद करते आणि तिथेच भांडी धुवायला घेते. आता भांडी पण धुवून होतात. आता तिला बाहेर जावेच लागणार होते. ती हॉलमध्ये येते तर अनिकेत TV पाहत असतो. त्याच्याकडे पाहत जेवायचं का विचारते. तो पण हो म्हणून मान हलवतो. अवनी किचनमध्ये सामान घ्यायला जाते. अनिकेतसुद्धा तिला सामान आणायला मदत करतो. ते दोघं मिळून जेवण करत TV पाहत असतात. रोज बडबड करणारी अवनी आज शांत शांत होती. पण अनिकेतला वाटतं आज आई पप्पा नाहीये म्हणून ती शांत असेल. त्यांचे जेवण झाल्यावर अवनी सगळं आवरत असते तर अनिकेत फोनवर बोलत असतो. ती सगळं आवरून रूममध्ये येते तर तो अजून पण फोनवर बोलत असतो. ते बघून अवनी फ्रेश होते आणि बेडवर आडवी होते. तिला एवढेच वाटत होते की अनिकेतला कळले, पण असे होणार नव्हते. त्याचे बोलणे होते आणि तो फोन बाजूला ठेवतो आणि तिच्या शेजारी आडवा होतो. आता ती चांगलीच घाबरलेली होती. अनिकेत तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढतो. तशी ती त्याच्या मिठीत जाते. आता तिचे हृदय जोराने धडधड करायला लागते. तोच अनिकेत अवनीला घट्ट मिठी मारतो. नेमका त्याचा हात त्याच जागेवर असतो तिथे अवनीला लागलेले असते. तिथे लागताच अवनी वेदनेने विव्हळते आणि त्याच्या मिठीतून बाजूला होत उठून बसते. तिच्या अशा वागण्याने अनिकेत पण गोंधळतो आणि उठून बसत काळजीने तिला विचारतो, अवनी काय झाले? तुला काही त्रास होतोय का? ती काही बोलत नाही. हे बघून अनिकेतला तिची खूपच काळजी वाटत होती.
अवनी, काय झालंय का? म्हणजे मी आल्यापासून बघतोय तू आज शांत शांत आहे. मला वाटले आई पप्पा नाहीये म्हणून तू शांत आहे. अवनी, काय झालंय? प्लीज काहीतरी बोल ना. आणि तो पुन्हा तिच्या पाठीवरून हात फिरवत असतो की ती पुन्हा विव्हळते आणि रडायला लागते. अवनी, काय झाले सांगशील का? आणि मी इथे हात लावताच तू विव्हळते का आहेस? काय झालंय तिथे? तो असे बोलताच ती पुन्हा रडायला लागते. काय वाटते तुम्हाला, अनिकेतला जेव्हा अवनी सांगेल तेव्हा अनिकेत तिला रागवेल का? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईपसुद्धा कराल.